हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात करते. काय आदुडीची काही ना काही बडबड चालू असते, आता खूप बोलता यायला लागलंय ना. हां हां आणि आम्ही पाणी पिलोय, तोंड पुसलं नाही, तर रात्रीचे उडीद वडे राहिलेले, तर मग आत्ता नाश्त्याला तेच खाल्लं आणि आता चाललोय आम्ही भाजी आणायला. हो ना? अरे मग मला मारलं पिलू. तर पिशवी वगैरे घेऊन आता भाजी आणायला निघालेले आहेत. म्हटलं आधी ब्लॉगला सुरुवात करावी. भाजी घेऊन मग तसंच आरूला आणायला जाणार आहे, कारण की साडेबारा होत आलेले आहेत. हां बारा दहा झालेत. तर चालेल चला आधी आरूला घेऊन येते. हम्म हम्म त्याला खूप काही बोलायचं असतं पण अजून बोलता येत नाही हो ना. मग नंतर ना आरू आणि आदूच सांभाळणार आहे आपलं चॅनल. आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करून घ्या, नंतर न विसरता. व्ह्यूज चांगले येतात पण लाईक जास्त नसतात, तर प्लीज एक लाईक नक्की करत जा, कारण की लाईक काय आपल्याला पेड वगैरे करून करायचं नसतं. जर व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर प्लीज नक्की लाईक करत जा आणि छानशी एखादी कमेंटसुद्धा करत जा. तर चला आता आधी निघते आणि मग आल्यावर भेटते तुम्हाला परत. इथे आदूचं रात्रीचं डेकोरेशन अर्धवट राहिले, ओढणी वगैरे नंतर न पडूनच गेली. तर ठीक आहे चला. आम्ही खाली येईपर्यंत भाजीचा टेम्पोच गायब झाला, कारण की काय झालं, नाश्ता करत असताना टेम्पोचा आवाज आला होता, भाजीवाला आलाय म्हणून, पण खाली येईपर्यंत तो गेला हो ना, मग नाही भेटली आम्हाला भाजी. आता चाललोय आरूला आणायला आणि ऊन एवढं भयंकर आहे ना, उन्हाळा आहे की हिवाळा आहे तेच कळत नाही, मध्ये मध्ये पाऊस तर चालूच आहे म्हणा, सगळे ऋतू मिक्स झालेले आहेत. काय होतं, आदुडीला चप्पल घातली असती तर जरा आदुडी पण चालली असती. पण आता चला. अरे कोंबड्या आहेत तिथे ना, त्या कोंबड्यांना बघून असं करतो. हे काय काय हॅन, हा थांब तुला दाखव आपण, आपण फ्रेंडला दाखव. कुकू कुकू हम्म काय रे, <laughs> हा तुला लय आनंद होता असं बघून. चला दे दादाला आवाज. कसं देतो आदू आवाज? दादाला आवाज दे. कसा आवाज देत होता दादा? हे दादा
दादा
कुठे? दादा दादा कुठे गेला? दादा कुठे गेला सांग. हम्म आता आहे ना दरवाजा पुढं केला ना मी, तर गेला तिथे दरवाजापाशी जोर जोरात आवाज देतोय दादा दादा. तो खाली गेलाय ना <laughs> तर तो झाडून घेतेय मी. आणि वाजले ते आता साडेसहा होत आलेत. मी कोथिंबीर घेऊन आले खालनं, झाडू खाली ठेवलं.
दादा
हा दादा दादा. आणि एवढी छान आणि फ्रेश एकदम असं वाटत होतं म्हणजे की आत्ताच शेतातनं तोडून आणली की एवढी छान हिरवीगार कोथिंबीर होती आणि कवळी होती, म्हणजे अशी बुटकी गड्डी होती. आदोडी कशी बघते, मस्त आहे पण खरंच फ्रेश आहे. आता विचार करते ह्याच्या वड्या करेल, कारण की कालच कोथिंबीर घेतली मी, पण ती एवढी छान नव्हती आणि हिला बघून असं वाटलं की घ्यावी म्हणून. आणि खूप फ्रेश खरंच मस्त आहे एकदम, वाससुद्धा मस्त येते तिचा. आणि हरभऱ्याची एक गड्डी घेतली होती दहा रुपयाला, त्याच्यामध्ये एवढेच हरभरे निघाले. मग आता बघू मसाले भात करेल तेव्हा मग म्हटलं त्यामध्ये टाकेल वाटाण्यासोबत. तर चला आता आधी झाडून घेते. झाडून घेतो ते अर्धवट इथे झाडलंय आणि ठेवलंय, कारण की अद्वैत खूप मोठमोठ्याने दादा दादा असं करत होता, मग म्हटलं तुम्हाला पण दाखवू कसा ओरडतोय. दादाला आवाज दे पिल्लू. आणि त्याचा तो एकटाच खेळतो, असं त्याला कोणी नाही लागत खेळायला. कुठे दादा? दादा आवाज दे. काकी का गेला ना, काकीला आवाज दे. हा आणि काकीला आवाज दे म्हणलं का काकाच म्हणतो. काकीला आवाज दे, काकीला. काकी काकी तू बोल. बाबा नाही, काकी काकी बोल.
बाबानी बाबानी
काकी वेडा आगो.
बाबानी
बाबांनी काकी
बाबानी
काकी
बाबानी
चुप. तर चालेल चला, आरूचा अभ्यास घ्यायचा आहे अजून. आता म्हटलं आधी झाडून घ्यावं आणि दिवाबत्ती करावी तोंड हातपाय धुवून. मग आरूला अभ्यासाला बसवते आणि मग स्वयंपाक. आदोडी गेली माझी झाडून घ्यायला. काय करायचं आदू माझं सगळं काम करतो हा ना आदू. कपडे धुताना कपडे धुवू लागतो, असं मी घेतलेलं जे सगळं कचरा जमा केलेला आहे तो कपाटान खाली सारतो. असं करते ना पिल्लू. आदू बाय करा, बाय. फ्लँकीज दे.
डोळ्यात जाईल त्याचं, सोड. प्लँकीस दे, प्लँकीस दे. नको, बाद झालं. चला, झाडू पूर्ण खराब होत आलाय आता, त्याला काही राहिलंच नाहीये. आता विचार करते की तो प्लास्टिकचाच घेईन, कारण की ह्याच्यापेक्षा तो चांगला टिकतो म्हणतात, पण मला त्यांनी कचरा नाही भरता येत. खाली ताईंकडे पण आहे ना, तर म्हणजे काय होतं त्याच्यामध्ये मला असं वाटतं बारीक कचरा येत नाही. हे जसं ह्याने भरता येतो ना सुपलीत, तसं त्यांनी मला असं वाटतं भरता येत नाही कचरा. तर मला कमेंट करून सांगा कोणता झाडू चांगला असतो, हा की तो गालाचा प्लास्टिकचा, मग तसा घेईल मी आता. तर ठीक आहे, चला. कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या ते, अर्धी कपडे बाहेर आहेत, अजून जी सुकली नाही आहेत ती. आणि अद्वैत असं नेहमी आहे ना त्याचा पसारा काढतो इथे कपडे वगैरे, किंवा मग बुक्स घेऊन बसतो, असं काही ना काही करत असतो. काय करतो? अभ्यास करतो दादाचा? हा पिल्लू बाळा अभ्यास करतो? आदू आदू दिसतच नाही, काळा काळा दिसतोय आदू. हे रब्बुक आहे म्हणून, पण तो आहे ना बहुतेक त्यांनी सगळे बुक्स असे फाडून टाकले ते, हो ना. हम्म चला झाडू मारून घेते आणि मग आवरते. अर्धी कपडे बाहेर सुकतात ते, अर्धी कपडे घड्या घालून ठेवून दिली ती, तर माझे कपडे राहिली आहेत ठेवायची. आरू पण आलाय वाटतं, आला बघ. काय रे, फोडू नको, फोडू नको. अरे तो होमवर्क करायचं ना बाळा. हम्म एक्झाम तोंडावरती आल्या ते.
मला माहिती आहे छोटं बाई झाला माझ्यासोबत घेत लागलं.
हा काय केलं मग? हा काय हा आरू होमवर्क करणार आहे ना आता?
काय नाही, मी हे लावणार आहे आणि उघड करणार आहे.
ते गले का तू, ते नाही लावायचं.
नमत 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 नमत.
हम्म हम्म चला अभ्यासाला बसा आता, जा. चल डब्बा तुझा, मी आले. चल.
आणि सगळ्यांसाठी हॅपीनेस मागितलीस, पण सगळ्यांची दुःख मात्र स्वतःसाठी मागून घेतली असते.
आरू एक टक टीव्ही बघतोय तिथं.
तेवढं मात्र त्यांना देऊ नकोस, ते मला दे.
आरू
चालेल.
बघितलं, लक्ष तरी आहे का बघा त्याचं. तर चला जेवण वगैरे झाली आहेत आता, आता भांडी घासते आणि मग झोपायचे. आणि तुम्ही म्हणाल टिकली नाही लावली आहे, तर ॲक्च्युली झालंय असं की मी ते डब्बीतली टिकली असते ना त्या होत्या माझ्याकडे, आणि त्या टिकल्यांनी आता ना मला खाज यायला लागली आहे. तर ती टिकली लावली की खूप जास्त खाज येते. यांना सांगितलं होतं मी आज आणायला, पण यांना त्यातलं काही समजत नाही. म्हणजे ते मला म्हटले की मला नाही समजणार कसं आणायचं काय, आणि ते जायला पण थोडं लांब आहे. कुंकू लावलं होतं पण हात वगैरे लागला किंवा काय तर ते पुसून जाते. तर ठीक आहे बघू, एक दोन दिवसामध्ये गेल्यावरती आणेल, तोपर्यंत मग कुंकूच लावेल, कारण की त्या टिकलीने आहे ना इथे खूप खाज येते अशी. मग काय खराब झालंय त्याचा गम का काय काय कल्पना नाही त्याची. तर ठीक आहे चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आत्तापर्यंत जर तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच तुमचे खूप मनापासून आभार.
आणि आरू थोडासा आवाज कमी कर प्लीज, म्हणजे लाईक करत जा, कारण की मी असं ऐकलं आहे आत्ताच की एका लाईकमुळे पाच जणांकडे यूट्यूब आपला व्हिडिओ रेकमेंड करतो. त्यामुळे प्लीज लाईक नक्की करत जा आणि सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहत जा जसा हा पाहिला आहे तसा, कारण की कसं माझा वॉच टाईम खूप राहिला आहे आणि तुम्ही जर व्हिडिओ संपूर्ण पाहिले तर माझा वॉच टाईम लवकर कंप्लीट होईल. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते ते सुद्धा मला कमेंट करून सांगत जा. तर चला उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन, तोपर्यंत बाय.